फॉर्म स्टार जेल में डालने के लिए बहुत बड़ा एक मूवमेंट चलाया था आप ऐसे ही लोग हैं आतंकवादी हो भ्रष्टाचारी ब्रश्टा, भ्रष्टाचारी भी आतंकवादी है ना आर्थिक आतंकवादी हम उसे हैं और ये आर्थिक आतंकवादी शब्द मोदी जी का है हमारा नहीं तो सभी आतंकवादी को लेकर चाहे आर्थिक हो चाहे बंदूक वाले हो तो सबको लेकर अपनी पार्टी बढ़ाना चाहते हैं मोदी और शाह ये देश का दुर्भाग्य दे। है सब हरियाणा प्रचार आणि आता दिल्लीमध्ये यावं लागतं थोडंसं काही कायदेशीर सल्ला मसलेतीसाठी इथे नक्कीच मी आलेलो आहे नाना पटोली येऊन गेल्यानंतर तुमचा दौरा असल्यामुळे चर्चेला सुरुवात झाली आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक आहेत जागा वाटप आहे त्याच्यामुळे राजकीय चर्चांच्या अफवा या बाहेर येणारच पण या दोन दिल्ली भेटींचं आणि माझ्या येण्याचा तसा काही मला संबंध दिसत नाही तिथे दिल्लीमध्ये आल्यावरती महाविकास आघाडीतल्या सहकाऱ्यांची गाठीबिटी होत असतात पण केंद्रीय कान बातमी आली त्यावेळेला मला असं आहे की त्यांच्या पक्षात त्यांच्या हायकमांडच्या दरबारात काय झालं आहे त्याच्याविषयी पक्षाच्या नेत्यानं कॉमेंट्स करणं हे योग्य नाही पण तुमच्या पक्षाबद्दल होतं हे सांगितलं गेलं की शिवसेनावरती जास्त बोलू नये चीफ मिनिस्टरच्या पोस्टला घेऊन बोलू नये उद्धव ठाकरे पहिले चीफ मिनिस्टरच्या पोस्टला घेऊन सांगितलं असेल पण नाना पटोले किंवा दुसरे ने काँग्रेस नेत्यांनी त्याच्यावर बोलू तसं तर त्यांनी काँग्रेस पक्षाला सूचना दिल्या असतील महाराष्ट्रातल्या तर मी त्या सूचनेचं स्वागत करतो पण आम्ही या संदर्भात कोणाशी चर्चा केली नाही राज्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये किती प्रयत्न केले अमित शहा यांनी महाराष्ट्रात तंबू ठोकले स्वतःचे औरंगजेबाप्रमाणे तरी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे लोक विजयी होत विजयी होण्याचा मार्ग दिवसेंदिवस अधिक प्रशस्त आणि सरळ होतोय तो महाविकास आघाडीचा महाराष्ट्राच्या जनतेचं मनामध्ये काय आहे हे जर दिल्लीतल्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना कळत नसेल आणि ते त्यांच्या राज्यातील नेत्यांवरती अजूनही गॅम्बल करत असते तर निकाल्यानंतर त्यांना कळेल की महाराष्ट्राच्या सत्तेवर त्यांनी अत्यंत बोगस आणि तकलादू माणसं बसवली होती शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडून त्यांच्या हातात या राज्याची सत्ता दिली पण ते सत्ता चालवायला आणि राज्याचा विकास करायला ते अजिबात लायक नव्हते हा अमित शहासारख्या सारख्या लोकांचा हट्ट होता जो हट्ट औरंगजेबाचा होता की महाराष्ट्र काबीज करण्याचा महाराष्ट्र लुटण्याचा त्याच प्रकारचा हट्ट अमित शहा घेऊन महाराष्ट्रावर सतत हल्ले करत आहेत पण महाराष्ट्राची जनता मराठी जनता या त्यांच्या हल्ल्याला चोख उत्तर दिली राज्यात भाई दादा भोवन यांच्यानंतर आता अनेक भाई हल्ले ते म्हणजे अमित शहा जागा वाढवण्याची सरकार महाराष्ट्राला दादा भाईंची गरज नाही बरोबर आणि गुजरातमधून आलेल्या गांडाभांची तर अजिबात गरज नाही तुमच्या हातात सत्ता आहे पैसा आहे केंद्रीय यंत्रणा आहे म्हणून तुम्ही भाई ही सगळी आयुध घडून पडल्यावरती व भाईगिरी करा आमच्याशी पोलीस यंत्रणा ईडी सी बी आय ही तुमच्या हातामध्ये आहे आज त्याचा तुम्ही गैरवापर करताय विरोधकांना निर्बंध करण्यासाठी तरीही महाराष्ट्रानं तुमचा पराभव केला एक लक्षात घ्या तरी महाराष्ट्रानं तुम्हाला उडवून लावलं हे सगळं एक दिवस बाजूला ठेवा आणि या ना समोर जसं खाकी वर्दीतला पोलीस त्यांना जंजीर सिनेमा बघायला सांगा अमित शहाना जंजीर खरं का ही वर्दीची मस्ती आणि केंद्रीय यंत्रणेची मस्ती आहे ना ही आहे म्हणून तुमची मस्ती अशा खूप मस्ती महाराष्ट्र एक असं राज्य आहे तो सगळ्यांचा माद उतरवून देतो आमचा धंदा येतो महाराष्ट्राचे दोन पीडितार धंदे आहेत एक देशाचं संरक्षण करणं आणि माजोड्यांचा मात उतरवून देणं ही महाराष्ट्राची फार मोठी खासियत आहे आणि त्यांना जर ते उतरवून घ्यायचं असेल त्यांनी जरूर यावं उपमुख्यमंत्री देवेंद्र नक्कीच नाही त्यांनी धर्मवीरांची व्याप्ती काय होती आम्हाला माहित आहे फडणवीसांना माहीत नाही आणि एकनाथ शिंदेनाही माहित नाही आनंद दिगे काय होते आम्हाला माहिती जिल्हा प्रमुख होते ठाण्याचे हे ते त्यांना आता भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं बाळासाहेब ठाकर्यांच्या वर नेण्याचा प्रयत्न करत आहेत कारण बाळासाहेब ठाकरेंचे जे या महाराष्ट्रात पसरलेले लाखो लोक आहेत समर्थक आहेत कुठे हो ते एकनाथ शिंदेला मानत नाहीत त्याच्यामुळे मग एक नवीन प्रतीक निर्माण करायचं अशा सिनेमाच्या माध्यमातून अनंतिके एक निष्ठावंत शिवसेनेचे आमचे जिल्हाप्रमुख होते पदाधिकारी होते सर्वसामान्यांच्या मदतीसाठी सुद्धा पुढे जायचे दुर्दैवाने त्यांचा अकाली मृत्यू झाला आणि शिंदे पेक, शिंद्यांपेक्षा राजन विचारे आमचे जे होते आणि अनेक असे काही लोक होते ते साहेबांच्या फार जवळ होते तेव्हा धर्मवीरावरती काल्पनिक कथा रचून पडद्यावर सिनेमे आणण्यापेक्षा धर्मवीरांसारखी जर तुम्ही शिवसेनेच्या प्रती निष्ठा बाळगली असती तर तुम्हाला असे सिनेमे काढून स्वतःचा डंका पिटवण्याची वेळ आली नसते दिघ्यांना आम्ही जास्त ओळखायचो आम्ही दिघे जे होते आमचे त्यांना आम्ही जास्त ओळखायचो हे आम्हाला माहीत आहेत काय ते हे काय धर्म अ धर्मवीरांच्या एका सिनेमात त्यांचा मृत्यू दाखवलेला आहे आता धर्मवीर दोन काढत आहेत धर्मवीर तीन काढतात धर्मवीर चार काढतायत आहेत ते का अमर अकबर यांच्यानं सिनेमा काढतायत का की गोलमाल वन गोलमाल टू गोलमाल खरं म्हणजे गोलमाल वन गोलमाल टू गोलमाल ती असा सिनेमा यांच्यावर काढला पाहिजे मी स्वतः आम्ही काढतो आहे ना आता फडणवीस जे काढतायत काय धर्मवीर तीन त्यांना काय धर्मवीर माहिती त्यांना काय धर्मवीर माहिती त्यांनी औरंगजेबावर सिनेमा काढला पाहिजे महाराष्ट्र लुटाला जे नवीन औरंगजेब आणि अब्दुल खान येत आहेत दिल्ली आणि गुजरातमधून त्यांनी त्यांच्यावरती हो सिनेमा काढला तर नक्कीच त्यांची चर्चा होईल सर देवेंद्र फडणवीस यांनी आहे की मी आधुनिक आगमन्यू आहे मला चक्रव्यूह तोडताय तर मी ते तोडून दाखवणार सध्या तुम्ही चक्रविूहात अडकलेला आहात चक्रविवाहामध्ये योद्धा अडकतात बेमान नाही त्यांनी महाभारताचा इतिहास समजून घ्यावा आणि अभिमन्यूचा इतिहास बरं का त्याचा कुटुंब त्याचं कौशल्य हे वादातीत होतं फडणवीसांनी स्वतःचे अभिमन्यूशी तुलना करू नये अभिमन्यू खरोखर योद्धा होता प्रामाणिक होता त्याला स्वतः एक विचार आणि भूमिका होती असं काही तुम्हाला दिसतंय का फडणवीसांपासून हातामध्ये खोटे रिवॉलर घेऊन पोस्टर लावले स्वतःचे संगम म्हणून म्हणून ते अभिमन्यू होत नाहीत काल कोरेगाव पार्कला अजून एक बलात्कार झाला कोरेगाव पार्कमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला आता हे जे सिंगम आहेत सोकॉन ते त्यांचं एन्काउंटर करणार आहेत का ते करणार आहेत का नाला सुपारामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्याने बलात्कार केला अटक केली त्याला बीजेपीचा पदाधिकारी श्रीवास चव हे मिस्टर सिंगम जे आहेत दोन सिंगम मध्ये सिंगम लढाई सुरू आहे तू सिंगम का मी सिंगम हे त्याला जाऊन का राजकीय फायद्यासाठी जे किंवा कोणाला तरी वाचवण्यासाठी जे अशा प्रकारचे एन्काउंटर करतात त्यांना स्वतः योद्धा किंवा अभिबंद समजू नये तो संपूर्ण महाभारताचा अपमान ठरेल म्हणतो की एकनाथ शिंदे आहे त्यांनी तो फेटाळला लास्ट लोकसभा मध्ये बरोबरच त्यांनी हे पण सांगितलं की अजित पवार जे होते त्यांना बरोबर आणणं हे आम्ही पटवून दिलं आमच्या मतदार ते आवडलं नाही एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्यांना जे मतदान झालेलं आहे असं ते म्हणतात ते भारतीय जनता पक्षाचं मतदान एकनाथ शिंदे यांच्याकडे एक टक्काही मतदान नाही शिवसेनेचं तर नाहीच नाही अजित पवार यांच्याकडे जर मतदान असतं स्वतःचं तर बारामतीत त्यांच्या पत्नी हरल्या नसतात तुम्ही जर आधीचे आकडे बघाल बारामतीतल्या मतदानाची भारतीय जनता पक्षाला झालेलं मतदान तेवढंच मतदान सुधित्रा पवारांना पडलं म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराने झालेलं मतदान जे आहे भारतीय जनता पक्षाचं मतदान आहे स्वतःचं मतदान नाही हे टोटल फेल आहे अजित पवारांची घरसंखी म्हणून देवेंद्र यांनी कबडी दिली की अजित पवारांना बघा भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात तुम्ही काही सांगू शकत नाही भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे वापरा आणि फेका मग राजकारण असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील वापरा आणि फेका आता जर दोन हजार चोवीस नंतर आपल्याला दिसेल एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदी एक तर आम्ही त्यांचा पराभवच करणार आहोत सगळ्यांचा पण एकनाथ शिंदे हे राज्याचे नेते नसतील आणि शिंद्यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कधीच काम करणार नाही दोन हजार चोवीस नंतर अजित पवारांचा तर खेळच संपलेला आहे एकनाथ शिंदे यांना आम्ही नेता का मानायचो असा भारतीय जनता पक्षाच्या कोर कार्यकर्त्यामध्ये आणि नेत्यांमध्ये हा पडलेला प्रश्न आहे आणि तो सत्य आहे देवेंद्र फडणवीस तोंडावरती किती दाखवत असतील चेहऱ्यावर पण त्यांच्या मनातली खतखत काय ते आम्हाला माहिती आहे एकनाथ शिंदे यांनी जो स्ट्राईक रेट सांगितला होता तो स्टाईक रेट नाकारून त्यांचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस एक प्रकारे करतात बघा स्ट्राईक रेट हा शिंदे कोणत्या भूमि जे आहेत तुमचे मुख्यमंत्री कोणत्या स्ट्राईक रेट कुठली मतं आहेत एक तर त्यांनी मोठ्या प्रमाणात मतं विकत घेतली ठाण्यासारख्या किंवा कल्याणसारख्या पालघरसारख्या ठिकाणी यंत्रणेचा वापर केला मोठ्या प्रमाणात पैशांना मतं विकत घ्यायचं काही प्रमाणात केलं आणि भारतीय जनता पक्षाचं झालेलं मतदान आता ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं मतदान मोठ्या प्रमाणात आहे आम्हाला माहिती आहे आम्ही एकत्र निवडणूक आढळलेलो आहोत त्याच्यामुळे ठाण्यातलं मतदान जे आहे त्याच्यावरती किंवा कल्याण डोंबिवलीचं मतदान जे आहे त्यांचं चिरंजीवांना झालं हे भारतीय जनता पक्षाचं मतदान त्यांचं स्वतःचं काही नाही हे स्वतः एकदम त्यांचा आकडा कधीच लागू शकत नाही व्हायला पाहिजे पण आता ते, ते, ते करतायत आम्ही स्वागत करू एम दिल्लीत आले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना त्यांची भेट घेणार नाही मी कोणालाही भेटणार नाही भेटलो तरी मी काय सांगणार नाही दौरे वाईट आहेत नाही त्या मेट्रोचं उद्घाटन आतापर्यंत पाच वेळा झालं असं सुप्रियाताई सोळ्यांनी मगाशी मी सांगितलेलं आहे पाच बार एक मेट्रो का उद्घाटन मोदीजी पुन्हा मी आखर करते चुनाव निवडणुकीसाठी काही करू ते निवडणूक जुमला आहे सर चुनाव जुमला आहे मेट्रो उद्घाटन पाच पाच वेळा करतात किती वेळा येतात मेट्रोचं उद्घाटन करायला त्या जगात दुसरं कुठे मेट्रो नाही का पुण्यातच मेट्रो आहे का आ काय का भारतीय जनता पक्ष मेट्रो गाद्या टाकून झोपणार आहे यापुढे त्याच्यामध्ये असं आहे की मी एक सिनेमा काढणार आहे सगळे सिनेमा काढतात ना बाई मी विकत घेतला एक गाणं आहे ना मी बाई मी विकत घेतला विकत घेतला न्याय या देशामध्ये न्याय विकत घ्यावा लागतो न्याय मिळत नाही ज्या पद्धतीने न्याय व्यवस्थेचं संगीकरण झालेलं आहे दबाव एक पोर्न स्टार भारतीय जनता पक्षाचा पोर्न स्टार आमच्यावरती आरोप करतो आम्ही म्हणतो पोर स्टार आरोप करतो त्याच्यावरती काय लक्ष द्यायचं आमची काय बदनामी वगैरे होत नाही खोटे आरोप सगळ्यांवर याला तुरुंगात टाकीन त्याला तुरुंगात टाकीन एक पोर म्हणजे भारतीय जनता पक्षाची लायकी बघा एका पोर स्टार ला पुढे करून त्यांनी आमच्यासारख्या सगळ्यांवरती आरोप केले आम्ही दुर्लक्ष पण केराभांदरमधल्या एका प्रकरणात पुराव्यांसह आम्ही काही भूमिका मांडल्यावरती बरं का पोर स्टारच्या कुटुंबाचा काय झालं बेबरू झालं ठीक आहे न्यायव्यवस्था तुमच्या हातामध्ये आहे दबाव आहे पण आम्हाला आम्ही वरच्या कोर्टात जाऊ बरं मी आरोपच केलेले नाही आहेत मी आरोपच केलेले नाही आहे आरोप कोणी केले जिथे भ्रष्टाचार झालेला आहे त्या मीरा भाईंदर महानगरपालिकेतले विरोधी पक्षनेते प्रवीण पाटील यांनी पुराव्यासह तक्रार दाखल केली आहे त्यानंतर त्या, त्या भागाचे आमदार जे आज भाजप बरोबर आहेत प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून पोलिसांना पत्र लिहून या कामात भ्रष्टाचार झाल्यास चला चौकशी करा असा प्रताप सरनाईक आमदार आहे त्यांचा आरोप पुराव्यास विषयावरती राज्याच्या विधानसभेत चर्चा झाली प्रश्न उभे केले त्या प्रताप सरनाईक सैतर काही आमदार आहेत बरं का आणि विधानसभेनं त्या चर्चेनंतर चौकशीचे आदेश दिले यात संजय राऊत कुठे आहेत न्यायालयानं का या सगळ्यावरती मी म्हटलं अरे बाबा हे गंभीर गोष्ट आहे इतक्या लोकांनी जर त्याच्यावरती आरोप केलेले आहेत तर याची चौकशी व्हायला पाहिजे काही कोटीचा हा घोटाळा आहे असं दिसतो आहे आणि तो यासाठी व्हायला पाहिजे कारण हे पॉर्नस्टार विक्रांतवरती अशा प्रकारचे आरोप करतात ह्यांच्यावरती जे आरोप आहे यांच्या संस्था ट्रस्ट जे आहेत त्यांच्यावरती जे आरोप होतो ते चौकशी व्हायला पाहिजे यांच्यावरती विक्रांत घोटाळ्याचा आरोप झाला या स्टारवर आय एन एस विक्रांत बचावच्या नावाखाली कोट्यावधी रुपये गोळा केले आम्ही चौकशी नेमली ज्यांना अटके त्या भीतीने पळून गेले बाप बेटे पॉर्नस्टारचे मग ह्यांनी सरकार आल्यावरती चौकशी थांबवली पण कोर्टानं तो जो अहवाल आहे चौकशी बंद करण्याचा तो नाकारला आणि परत चौकशी करायला सांगितल्या कोट्यावधी रुपये गोळा केले त्याच्यावर बोला ना त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही तुम्ही पैसे गोळा केले आय एन एस विक्रांतच्या नावाखाली या स्टार ना मुलूंच्या राज्यपालाला देतो सांगितलं राज्यपाल म्हणतो मला पैसे मिळाले नाहीत द्या ना हिशोब तुम्ही लोकांचा हिशोब मागतात ना पॉवरस्टारच्या पत्नीची जर बेबर झाली असेल तर तिने आपल्या स्टार पतीकडे याचा हिशोब मागायला पाहिजे मी जो मग अशी म्हणालो ना की ते लहान कोर्टापासून वरच्या कोर्टापर्यंत एक आता आम्हाला सगळ्यांना मिळून एक सिनेमा काढायचा आहे बाई मी विकत घेतलेला नाही हे जे सरकार आहे राज्यातल्या घटनाबाई हे विकत दिलेलं सरकार आहे ते सरकारची किंमत दिल्लीला दिली जाते महाराष्ट्रात तुमच्या दिल्लीला थैला जातात दिल्ली, दिल्ली गुजरातला ती त्या सरकारची किंमत आहे हे जर आमच्या न्याय व्यवस्थेला दिसत नसेल तर देशाच्या न्याय व्यवस्थेला टाळायला लागलं पाहिजे असं म्हणतात चला थँक्यू बघता आहे हो झालं बोले बोल बे चलो आहे ठीक आहे डिफॉर्मेशन किसके और क्यों मुझे पता नहीं कि मैंने क्या गुनाह किया है बीजेपी का एक पॉर्न स्टार है सबको मालूम है पॉर्न स्टार की फैमिली का डिफामेशन होगा मानहानि क्या है मानहानि इस देश में अगर भ्रष्टाचार की कोई हमारे पास खबर आती है नेताओं के पास हम उसके ऊपर बात करते हैं सभी नेता ये क्या है उनकी जांच होनी चाहिए मीरा महेंद्र महानगर पालिका में ऐसा कुछ काम हुआ है शौचालय का उसमें भ्रष्टाचार हुआ है इरेगुलरिटी हुई है ये मैंने नहीं कहा उस महानगर पालिका के लीडर ऑफ अपोजिशन थे प्रवीण पाटिल उसने वही टिविडन से सामने लाया था कि वहाँ के जो तो एम एल है प्रताप सरना एकदम तो बीजेपी के साथ है उनका रिकॉर्ड पे पत्र है मुख्यमंत्री को लिखा हुआ या पुलिस कमिश्नर को लिखा हुआ पत्र है कि यहाँ कुछ गुलमाल है महाराष्ट्र के विधानसभा में ये घोटाले के ऊपर पॉइंट ऑफ ऑर्डर हुए है चर्चा हुई है लक्ष्यवेदी हुई है और विधानसभा के तरफ से एक आदेश पारित हुआ कि यह घोटाले की जांच होनी चाहिए उसमें संजय राउत कहाँ है यह होने के बाद मैंने हम कुछ लोगों ने सवाल पूछा है कि भाई इतना बड़ा घोटाला है करोड़ों का घोटाला दिखता है उनकी जांच ठीक से क्यों नहीं हो रही फोर स्टॉल फोर स्टार है बीजेपी का ऑफिशियल ये सभी के ऊपर इस प्रकार के आरोप करता है ना हवा में बंदूके चलाता है तब किस, उनकी मानहानि नहीं होती लेकिन फोर स्टार की फैमिली आहत हो गई पेन हो गया न्यायालय का कहना है इसलिए हमको दंडित किया गया हमको भ्रष्टाचार के खिलाफ बोलने से रोका गया हमको दंडित किया गया लेकिन हम सच तो बोलने वाले लोग हैं न्याय व्यवस्था के ऊपर जो दबाव है वो दबाव के चलते जो एविडेंस सामने आया उसके ऊपर चर्चा में हुई न्याय ने जो ऑर्डर है उसमें भ्रष्टाचार के खिलाफ कुछ नहीं बोला है उसने अब ऑर्डर पढ़िए जो मैंने मुद्दे उठाए थे उसके ऊपर कोई जिक्र नहीं सच है झूठ है आप देखिए ना लेकिन मेरे आरोप से किसी व्यक्ति को पेन हो गया बस तो हमें दंडित कर दिया तो हमें ये लोग जो बीजेपी के लोग बाहर तमाशा करते हैं हमारे खिलाफ़ बोलते हैं हमें भी पेन होता है हमारे फैमिली को पेन होता है हमारे बच्चों को हो, पेन होता है तो न्याय मिलेगा हमें नहीं लेकिन न्याय आप खरीदा जाया जाता है दबाव से लिया जाता है बोलिए पुत्या, आज ऐसे बहुत भ्रष्टाचारियों को भी अपने पार्टी में लिया है महाराष्ट्र हो देश भर के भ्रष्टाचारियों का ना आप भ्रष्टाचार के साथ आइए तो भ्रष्टाचार के साथ जो करोड़ों रुपए के घपले लेकर लोग उनके पार्टी में चले गए उनके साथ बैठते हैं मुझे आश्चर्य हुआ जिस हसन मुश्रिफ को बीजेपी और ये बुल का पॉवर स्टार बीजेपी का जेल में डालने के लिए एक आंदोलन किया था कोल्हापुर में जाकर कागल में जाकर तो मालूम है ना आप हसन मुश्रफ कैबिनेट मंत्री अब वो स्वागत के लिए अमित शाह जी के कोल्हापुर में था या पुना में था इतना बड़ा भ्रष्टाचारी का उसने बनाया था हुआ बनाया था बीजेपी ने हसन मुश्रीफ हसन मुश्रफ और दो दिन पहले अमित शाह जी देश के गृहमंत्री महाराष्ट्र में आए हैं तो सबसे आगे स्वागत के लिए ये हसन मुश्रफ जी थे कैबिनेट मिनिस्टर जिसको ये फॉरन स्टार बीजेपी का जेल में डालने के लिए बहुत बड़ा एक मोमेंट चलाया था आप ऐसे ही लोग हैं आतंकवादी हो भ्रष्टाचार भ्रष्टाचारी भी आतंकवादी है ना आर्थिक आतंकवादी हम उसे कहते हैं और ये आर्थिक आतंकवादी ये शब्द मोदी जी का है हमारा नहीं तो सभी आतंकवादी को लेकर चाहे आर्थिक हो चाहे बंदूक वाले हो सबको लेकर अपनी पार्टी बढ़ाना चाहते हैं मोदी और शाह जी ये देश का दुर्भाग्य है